नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रथसप्तमीचा अद्भुत महिमा, सूर्यनारायणाची पौराणिक कथा आणि असे काही प्रभावी उपाय जे केल्यास जीवनात आरोग्य, धन, यश आणि तेज प्राप्त होते. हा दिवस केवळ एक सण नसून त्या दिवशी आपण सूर्यजयंती म्हणून ती साजरी करत असतो, त्यालाच आरोग्य दिवस म्हणून आपण साजरा करत असतो किंवा हा दिवस कर्मशुद्धीचा महोत्सवसुद्धा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी सांगणार आहे अत्यंत दुर्लभ सूर्य उपाय. तर रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी हा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीचा पवित्र दिवस आहे. पंचवीस जानेवारी रोजी रथसप्तमी आहे आणि ती सर्वांनी साजरी करायची आहे. तर या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन उत्तराचा वेग वाढवतात असे मानले जाते. सात घोडे का बरं? कारण सातच रंग असतात, आठवड्याचे दिवसही सातच असतात आणि मानवी शरीरातील सात चक्रसुद्धा असतात. त्यामुळे सूर्यनारायणाच्या रथाला सुद्धा सात घोडे असतात. म्हणजे सूर्यदेव संपूर्ण जीवनचक्राचे अधिपती आहेत. आता सूर्यनारायणाची काय पौराणिक कथा आहे ती आपण जाणून घेऊया. पुराण काळात एकदा देवतांमध्ये अहंकार निर्माण झाला. सर्वांना वाटू लागले की आमच्याशिवाय सृष्टी चालू शकते. तेव्हा सूर्यनारायणांनी आपले तेज थोडेसे कमी केले आणि त्याचा परिणाम काय झाला असेल तर पृथ्वीवर अंधार पसरला, रोग, दुष्काळ वाढले, पिके नष्ट होऊ लागली, मानव दुर्बल झाला. देवांना आपली चूक कळाली आणि सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांना याचना करू लागले. ब्रह्मदेवांनी सूर्यदेवांची प्रार्थना केली तेव्हा सूर्यदेव सात घोड्यांच्या रथावर बसून अधिक तेजस्वी रूपात प्रकट झाले आणि तोच दिवस होता माघ शुक्ल सप्तमी म्हणजेच रथसप्तमी. त्याच दिवसापासून सूर्यदेवाच्या रथारोहणाचा उत्सव रथसप्तमी म्हणून साजरा होतो. आता अजून एक पौराणिक कथा आहे. श्रीकृष्णांचा मुलगा साम, ज्याला श्यामही म्हणतात, तो अतिशय पराक्रमी आणि शूरवीर होता आणि त्याला त्याच्या सामर्थ्यावर भरपूर अभिमान व गर्व झाला होता. तो प्रत्येक वेळी सर्वांचा अपमान करत होता. एक वेळी महर्षी दुर्वासा ऋषी द्वारकेला श्रीकृष्णांना भेटायला आले. घोर तपश्चर्येमुळे त्यांचं शरीर अतिशय कमकुवत, कमजोर आणि दुबळं दिसू लागलं होतं. ऋषी दुर्वासांना बघून सामने जोरजोरात हसायला सुरुवात केली. यामुळे दुर्वासा ऋषी अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी सामला रोगी होण्याचा श्राप दिला, ज्यामुळे तो कुष्ठरोगी झाला आणि दुःखी झाला आणि आपल्या वडिलांना श्रीकृष्णांना श्रापमुक्तीसाठी उपाय विचारू लागला. तेव्हा श्रीकृष्णांनी सामला सांगितले की तू माघ शुक्ल सप्तमीला सूर्यदेवांना अर्घ्य दे.
सूर्योदयापूर्वी स्नान कर, त्यांची उपासना कर, सूर्यदेवाची प्रार्थना कर, उपवास कर, म्हणजे सूर्यदेव प्रसन्न होतील आणि तुला ते रोगमुक्त नक्कीच करतील आणि तू श्रापमुक्त होशील. सामने सूर्यदेवाची उपासना केली, त्यामुळे सूर्यदेव त्याच्या उपासनेने अतिशय प्रसन्न झाले आणि त्याला श्रापमुक्त केले. तेव्हापासून हा दिवस रथसप्तमी म्हणून साजरा करतात. रथसप्तमीला सूर्यप्रकाशामध्ये मातीच्या भांड्यामध्ये दूध चुलीवर किंवा गौरीवर तापवून ते उतू जाऊ द्यावे लागते आणि हाच सूर्यनारायणाचा नैवेद्य म्हणून तो आपण त्यांना अर्पण करायचा असतो. त्यामुळे सूर्यनारायणाची आपल्यावर कृपासुद्धा होते. आता रथसप्तमीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? तर सूर्य म्हणजे आत्मा, तेज, आरोग्य. सूर्य कमजोर असेल तर जीवनात आजार वाढतात, आश आत्मविश्वास कमी होतो, सरकारी अडचणी येतात, पित्याशी मतभेद होत असतात. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी पूजा करायला पाहिजे सूर्यदेवाची. तर सूर्यदोष शांत होतो, पापांचा नाश होतो, दीर्घायुष्य प्राप्त होते, चांगले आरोग्य लाभते. शास्त्रात सांगितले आहे, रथसप्तमीस स्नान कृत्वा सर्व रोगे प्रमुच्यते. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी स्नान विधिवत करावे तर त्यामुळे आपल्याला फार फळ मिळत असते. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून डोक्यावर सात एरंड्याची पानं घेऊन तांब्यात पाणी, तीळ आणि लाल फूल घालून सूर्यदेवाचे स्मरण करत स्नान करावे. हे स्नान केल्यास जुने रोग असतील, काही त्वचारोग असतील, काही डोळ्यांचे विकार असतील तर ते नष्ट होतात अशी मान्यता आहे. रथसप्तमीला आता काय करावे की काय उपाय करावे आरोग्यासाठी किंवा धनधान्यासाठी, सूर्यदोष शांतीसाठी? तर स्नानानंतर ओम घृणी सूर्याय नमः असा एकशे आठ वेळा जप करावा. त्यामुळे होते असे की शरीरात आपल्या ऊर्जा वाढते, कमजोरी दूर होते, अशक्तपणा कमी होतो आणि ताजे वाटायला लागते. सूर्याला अर्घ दिले पाहिजे. ते तांब्याच्या पात्रामध्ये आपण पाणी, लाल फूल आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता? ओम आदित्याय नमः असा तुम्ही मंत्रजाप कमीत कमी अकरा वेळा केला तरी सूर्यदेव प्रसन्न होतात. जर तुम्हाला धनधान्य यश वाढवायचे असेल तर काय करायचे? घराच्या पूर्व दिशेला लाल कपड्यावर तांब्याचे नाणे ठेवून सूर्यदेवाची पूजा करायची आहे. अडकलेली आपली सर्व कामे पूर्ण होतात, करिअरमध्ये प्रगती होते. अचानक जर आपला कुठे पैसा अडकलेला असेल तर तोही आपल्याकडे परत येतो. आता पितृदोष निवारण करण्यासाठी उपाय आहे. रथसप्तमीच्या दिवशी गरिबांना आपण थोडे गहू किंवा गूळ किंवा तांदूळ असं दान करू शकतो किंवा तुम्ही वस्त्रसुद्धा दान करू शकता. त्यामुळे आपले पित्र प्रसन्न होतात, घरातील सर्व अडथळे कमी होतात, दोष दूर होतात. आता दुर्लभ आणि गुप्त उपाय असा की सकाळी सूर्याला पाहून डोळे बंद करून आपल्या मनात इच्छा बोलायची आहे.
आणि अकरा वेळा मी जो मंत्र सांगते तो म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता? सर्व रोगनाशक सूर्यनारायण प्रसन्नो भव. हा उपाय फार शक्तिशाली मानला जातो. हा मंत्र तुम्ही कमीत कमी अकरा वेळा म्हणायचा आहे आणि ती आपली इच्छा बोलून नंतर तो मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे आपली इच्छा लगेच पूर्ण होते. रथसप्तमीचा जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही एक वेळ जेवण करून सुद्धा उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, गहू, गूळ, तूपयुक्त पदार्थ तुम्ही खाऊ शकता. सूर्यास्तानंतर मात्र भोजन करायचं नाही आहे, ते टाळावं. तर मित्रांनो, रथसप्तमी हा केवळ धार्मिक सण नाही, तो शरीर, मन आणि आत्म्याचं शुद्धीकरण करण्याची एक प्रक्रि प्रक्रिया आहे. या दिवशी केलेली छोटीशी प्रार्थना आपलं संपूर्ण आयुष्य उजळवू शकते. त्यामुळे सूर्यनारायणाची प्रत्येकाने पूजा करायची आहे, दिलेले उपाय करायचे आहेत, सूर्यनारायणाला प्रत्येक गोष्टीसाठी प्रार्थना करायची आहे. कारण सूर्य नसेल तर आपल्या जिंदगीमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात हे प्रत्येकाला माहिती आहे. शेती पिकणार नाही, नाही ना, काही आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे सूर्यनारायण हा आपल्या जीवनामध्ये खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्याचा प्रकाश आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला त्याची प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे, अर्घ्य द्यायचे आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सूर्यनारायण.